लोहारा येथील सर्वज्ञ विद्या मंदिरमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील सर्वज्ञ विद्या मंदिर येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. स्नेहसंमेलन ही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनातील एक महत्त्वपूर्ण पर्व असते. या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठावरून सादर करण्याची संधी मिळते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर आणि सांस्कृतिक गाण्यांवर वैयक्तिक व सामूहिक नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. याविषयी फॅन्सी ड्रेस स्पर्धा, कविता सादरीकरण, भाषणे अशा विविध कलाप्रकारांनी कार्यक्रम रंगतदार झाला. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाला शिक्षक, पालक आणि ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद दिला. उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षिका कल्याणी मनोज शेरे, प्रिया मोहन बकाल, अपेक्षा मनोज शेरे तसेच ग्रामपंचायत सरपंच प्रवीण मोरे, पोलीस पाटील शरद बकाल, सैनिक प्रदीप मोरे, पत्रकार संतोष मोरे, शहबाज देशमुख, श्रीकृष्ण पवार, अनिल बकाल, नरहरी बाजोळकर, राजू बाजोळकर, प्रशांत राठोड, शब्दर पटेल, दत्ता बकाल, विशाल मोरे, अशोक मोरे, इब्राहिम देशमुख यांची विशेष उपस्थिती होती. ग्रामस्थ, पालक आणि शिक्षक यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे संपूर्ण स्नेहसंमेलन आनंददायी वातावरणात पार पडले. शाळेतील विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी केलेल्या परिश्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात येत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.